श्री दत्त जयंती निमित्त वाघुंडे तालुका पारनेर येथे अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्सवात पार पडला. वाघुंडे गावामध्ये दत्त मंदिरात सात ते आठ दिवस मोठमोठे महाराजाचे कीर्तन होतात. या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविक भक्त हजेरीची संख्येने उपस्थित राहतात. या कार्यक्रमात काल्याचे कीर्तन श्री हब माऊली महाराज यांचे कीर्तन झाले. या ठिकाणी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
काय कमाल आहे त्याची की जो कोणालाच कळला नाही तो काय करतोय, गोकुळामध्ये चोरून लोणी खातो. वास्तविक पाहता काय करतो? हो, ज्याला तुम्ही ब्रह्म म्हणताय, ज्याला तुम्ही देव म्हणताय, ज्याला तुम्ही अव्यक्त म्हणताय, ज्याला तुम्ही निराकार म्हणताय, तो परमात्मा काय करतोय गोकुळामध्ये नुसता लोणी.
हे स्वयंभू ठिकाण दत्त महाराज यांच्या आहे. हे नवसाला पावतात. या ठिकाणी भाविक पेढ्याचा नवस फेडतात व येथील भाविकांनी सांगितले की या देवस्थानाला निधी येतो पण तो ग्रामपंचायत मध्ये जमा होतो. तो निधी देवस्थान ठिकाणी वापरला पाहिजे पण तो वापरला जात नाही. त्यामुळे भाविकांची मोठी अडचण निर्माण होत आहे, असे मत समाजसेवक मगर यांनी व्यक्त केले.
आज या वाघुंडे देवस्था वाघुंडे खुर्दमध्ये चालू असणारा हा दत्तजयंती उत्सव गेली सात दिवसापासून या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. या उत्सवामध्ये अनेक नावाजलेले हरिभक्तपरायण यांनी सुश्राव्य असं क कीर्तनरूपी सेवा, प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी केली आणि आज खऱ्या अर्थाने लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी जमा आहेत, जेणेकरून वाघुंडे आणि वाघुंडे पंचक्रोशीतील भक्तजन जमा होऊन या देवस्थान असं जागृत असणारं देवस्थान आहे आणि लोकांची श्रद्धा या देवस्थानावरती आहे, म्हणून बहुसंख्येने या ठिकाणी भाविक जमा झालेले आहेत. वाघुंडे ग्रामस्थांच्या वतीने, सर्व संयोजक मंडळीच्या व वतीने, त्याचप्रमाणे श्री दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीने मी सर्व भाविकांचे मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे गेल्या तीन चार वर्षापासून देवस्थान ट्रस्ट हे सुंदर असं या ठिकाणी काम करत आहे, सुंदर असं कार्य करत आहे. देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी विकास कामाचा त्या ठिकाणी कामाचा आलेख सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे भगवान शंकराचं त्या ठिकाणी मंदिराचं निर्माण त्या ठिकाणी चालू आहे आणि देवस्थान परिसर सुशोभीकरण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. निश्चितच आता आमच्या अध्यक्षांनी जी मागणी केली की देवस्थानचा क वर्गाचा जो निधी आहे तो देवस्थानकडेच वर्ग व्हावा, तो ग्रामपंचायतकडे वर्ग होत आहे, जेणेकरून ग्रामपंचायत आणि देवस्थान असं त्या ठिकाणी राजकारण केलं जातं, त्या राजकारणाच्या माध्यमातून निश्चित विकास त्या ठिकाणी खुंटला जातो. म्हणून माझीही विनंती असेल शासनाला, सरकारला, की जेणेकरून जो क वर्गाचा निधी आहे तो देवस्थानकडेच वर्ग व्हावा, जेणेकरून त्या कमिटीमध्ये त्यांना स्वतःचा निर्णय करून देवस्थानचा त्या ठिकाणी विकास करता येईल, अशी मी शासनाला पण मागणी करतो. आणि संपूर्ण या ठिकाणी सहकार्य सप्ताह काळामध्ये ज्यांचं ज्यांचं सहकार्य झालेले आहे सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि असंच पुढेही यावेळ आणि दरवर्षी त्या ठिकाणी आपण सहकार्य करावं, तन मन धनाने या ठिकाणी या धार्मिक कार्यामध्ये सहकार्य करावं, असं मी वाघुंडे आणि वाघुंडे पंचक्रोशीच्या भाविकांना नम्र अशी विनंती करतो. आणि.
हा हा एवढा मोठा भव्य अखंड हरिनाम सप्ताह अहिल्यानगरमध्ये होत आहे. या ठिकाणी मोठमोठ्या खेळाचे दुकान दुकाने व महाप्रसादाची दुकाने असतात. व्यापारी वर्गाची मोठी उलाढाल होत आहे. हा सर्व आढावा घेतला आहे My T V Marathi चोवीस तास.